कचरा कुजेपर्यंत सफाईच होत नाही, शहरात पसरले घाणीचे साम्राज्य. लोणार नगर परिषदेचा गजब कारभार. जगप्रसिद्ध पर्यटक पर्यटक स्थळ असलेल्या लोणार शहरात सध्या सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. रस्त्यावरच जागोजागी कचऱ्याचे ढिगारे दिसतात. कचऱ्यामुळे नाल्या तुडुंब भरल्याने परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. परंतु त्याचबरोबर त्यांच्या आरोग्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झाला आहे. साचलेल्या या कचऱ्यामुळे साथीचे आजार प पसरण्याची भीती नागरिकांच्या मनात निर्माण झाली आहे. तक्रार करूनही नगर परिषद लक्ष देत नसल्याने नागरिकांमध्ये आता संतापाची लाट निर्माण होत आहे. लोणार शहरात विविध भागामध्ये कचऱ्याचे ढीग लागल्याचे चित्र जागोजागी दिसत आहे. सोबतच नाल्या हाऊसफुल झाल्या आहेत. कचऱ्यामुळे रस्त्यावर बेकायदा डम्पिंग यार्ड बनले असून शहरात ठिकठिकाणी घाण पसरलेली आहे. नगर परिषदेचे स्वच्छतेकडे दुर्लक्ष झाल्याने परिसराची दुरावस्था होत आहे. गेल्या काही दिवसापासून शहराचा स्वच्छतेचा बोजवारा उडालेला दिसून येत आहे. शहरातील शिवाजीनगर परिसर, भाजी मार्केट, रामनगर, शिक्षक कॉलनी, प्रताप चौक या भागात स्वच्छतेचा प्रश्न मोठा गंभीर होत चालला आहे. नगर परिषद नाली सफाई व्यवस्थापनासाठी कंत्राटी सफाई कामगार न भरता त्यांच्या नावे बिले काढून सफाईची कामे कायम कर्मचाऱ्याकडून करून घेत असल्याचे शहरामध्ये चर्चा आहे. शहरातील अनेक श चौकात नागरिकांकडून टाकलेला कचरा वेळीच उचलला जात नसल्याने तो जागीच कुजून सडतो. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरून याचा नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. तक्रारी करूनही नगर परिषद लक्ष देत नसल्याने नागरिकांमध्ये संताप वाढत चालला आहे. जुन्या नगरपालिकेच्या भीतीवर लाखो रुपये खर्च करून नागरिकांना स्वच्छतेचे आवाहन करण्यासाठी वेगवेगळी चित्रे काढलेली आहेत, पण आज त्याच चित्राजवळचा परिसर घाणीने अस्वच्छ झालेला आहे. Bureau report, live Maharashtra one news, Lonar.